मला असं वाटतं का ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे आणि तेवढा संताप आणणारी पण आहे. पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतो, कोणी त्याच्यावर हल्ला करू नये, त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं, सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या Online गेमिंगमुळं होत असेल तर मला वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचाच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर 6 जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करू. मला असं वाटतं का तिथे मी नरेशजी सांबरे आणि श्रीकांतजी शिंदे आणि आमचे राहुल शेवाळे यांच्या प्रचारात मी काही मिटिंगा वगैरे लावल्या होत्या. एकंदरीत मला असं वाटतं का हे सगळी निवडणूक धर्मयुद्ध म्हणूनच समोर येत आहे आणि जातीपातीच्या राजकारणाला मोठं उत्तेजन याच्यामध्ये भेटलेलं आहे. तुम्ही जर प्रत्येक मतदारसंघ जर पाहिला तर वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचे आणि धर्माचे गणितं व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न झाला, तो काँग्रेसकडूनही झाला आणि भाजपाकडूनही झाला. त्याच्यानं मूळ मुद्द्यापासून ही निवडणूक फार दूर गेलेली आहे. आजही मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या आर्थिक राजधानीमध्ये लोकांना पूर्ण झोपायला घरसुद्धा भेटत नाही. पाय लांब करून झोपावं असं घरसुद्धा 75व्या वर्षामध्ये नशिबी आलं नाही. 6 ते 7 लाख लोकं आजही फुटपाथवर झोपतात मुंबईला आणि 6,000 एकर जमीन फक्त 6 कुटुंबाजवळ आहे. याचा हाही मुद्दा निवडणुकीच्या दरम्यान खऱ्या अर्थानं यायला पाहिजे होता, तो आला नाही. त्या संदर्भातसुद्धा आम्ही जून महिन्यात एक वेगळं आंदोलन गोदरेजच्या मैदानावरच 3,000 एकर जमीन जे गोदरेजची आहे ते इंग्रजांनी त्यांना दिली, हरामीतून जे भेटलेली जमीन आहे ते सरकार दरबारी जमा करावी, नाही तर ते आम्ही आमच्या बेघर आहे त्यांना घर नाही त्यांच्या हवाली आम्ही देणार आहोत, असं एक आंदोलनसुद्धा भविष्यात करणार आहोत.